बांगलादेशी स्त्रियांना अवैधरित्या वास्तव्यास मदत करणाऱ्या व देहविक्री व्यवसायास प्रवृत्त करणाऱ्या आरोपीस 1 वर्ष 10 महिने कारावासाची शिक्षा. विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे यांची कारवाई. Prevention of Immoral Traffic Act अंतर्गत दाखल गुन्ह्यातील आरोपी नामे संजय ब्रिजलाल चौधरी, राहणार नंदुरबार, यास विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्याकडून घेण्यात आलेल्या चांगल्या वर्तणुकीच्या बंधपत्राच्या अटींचं उल्लंघन केल्याप्रकरणी माननीय न्यायालयानं संबंधित आरोपीस 1 वर्ष 10 महिने अशी कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर आरोपी विरुद्ध पिटा कायद्यान्वये गुन्हा दाखल होऊन कारवाई करण्यात आली होती. बंधपत्रानंतर देखील आरोपीवर पुन्हा एकदा पिटा कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. आरोपीनं दोन बांगलादेशी स्त्रियांना नंदुरबार इथं अवैधरित्या वास्तव्यास मदत केली होती. त्यांच्याकडूनही देहविक्री व्यवसाय सुरू ठेवला होता, असं त्याच्यावर आरोप होते. सदर आरोपीचे बंधपत्र उल्लंघनाची बाब निदर्शनास येताच उपनगर पोलीस ठाणे मार्फत तात्काळ हे प्रकरण न्यायालयात सादर करण्यात आलं. सुनावणी अंती माननीय न्यायालयानं सदर आरोपीस दोषी ठरवत त्यास 1 वर्ष 10 महिन्यांची कारावासाची शिक्षा सुनावली. सदर कारवाईमुळे अनैतिक व देशविघातक कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या व्यक्तींना कडक इशारा देण्यात आला. अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर भविष्यात ती कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्याकडून देण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.